नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मतदान कार्डला मोबाईल नंबर कसा लिंक करायचा ते सविस्तर बघणार आहोत. मित्रांनो, जर आपलं मोबाईल नंबर हा जर आपल्या मतदान कार्डला लिंक नसेल किंवा अपडेट नसेल तर आपण आपलं मतदान कार्ड हे डाउनलोड करू शकत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या मतदान कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक करून मतदान कार्ड डाउनलोड करायला शिका. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला voterhelpline हे ॲप ओपन करायचे आहे व येथे ओपन केल्याच्या नंतर आपल्याला या बारवरती क्लिक करून येथे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, जर आपण येथे पहिलेच युजर असाल तर आपल्याला आपला मोबाईल नंबर व पासवर्ड टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी येथे टाकून लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण यामध्ये लॉग इन व्हाल. जर आपण नवीन युजर असाल तर येथे न्यू युजरवरती क्लिक करायचं आहे. येथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे व सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आपल्याला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून आपल्याला आपलं नाव आणि आपलं आडनाव टाकून आपली एक प्रोफाईल क्रिएट करायची आहे व आपली प्रोफाईल क्रिएट झाल्याच्या नंतर आपल्याला येथे येऊन आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी सबमिट केल्याच्या नंतर आपण लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, आता मी येथे माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करतो आणि ओ टी पी टाकून ओ टी पी टाकून यामध्ये लॉग इन होतो. मित्रांनो, लॉग इन झाल्याच्या नंतर आपण या वेब पेजवरती येऊ. मित्रांनो, येथे आपण डाउनलोड इपिकवरती जाऊन आपण येथे आपलं voter card download करू शकतो आणि जर आपण नवीन युजर असाल तर वोटर रजिस्ट्रेशनवरती जाऊन आपण रजिस्ट्रेशन करू शकता. मित्रांनो, आता आपण ऑलरेडी असल्या येथे रजिस्टर असल्यामुळे आपल्याला येथे मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे व सोबत आपलं आधार कार्ड अपडेट करायचं आहे. तर यासाठी मित्रांनो आपल्याला वोटर रजिस्ट्रेशन येथे क्लिक करायचं आहे. मित्रांनो, येथे क्लिक केल्याच्या नंतर आता येथे आपण ऑप्शन बघू शकता, जे न्यू वोटर आहेत ते येथे फॉर्म सिक्स भरून रजिस्ट्रेशन करू शकतात. फॉर्म सात भरून आपण डिलीट करू शकतो, जी आपली माहिती आहे सुरुवातीची ती डिलीट करू शकतो. फॉर्म एट भरून आपण करेक्शन करू शकतो आणि फॉर्म सिक्स बी भरून आपण आपला आधार नंबर येथे याच्यात टाकू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला आधार नंबर आणि मोबाईल नंबर त्यामध्ये टाकण्यासाठी फॉर्म एट हा आपल्याला भरायचा आहे, तर आपण त्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असं एक पेज खुलेल, यामध्ये आपल्याला लेट स्टार्टवरती क्लिक करायचं. मित्रांनो, आपल्याला ते इथे विचारेल की तुमच्याकडे वोटर नंबर आहे का किंवा नाही, तर माझ्याकडे आहे तर मी येस करत आहे. येस करून इथे नेक्स्टवरती क्लिक करत आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला इथे आपला voter I D टाकायचा आहे, जो यू ई वाय वगैरे असतो तो आपल्याला इथे टाकून आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे व फेस डिटेलवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, प्रोसीडवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला येथे आपले पूर्ण डिटेल, आपलं नाव, आपली एज, जेंडर, बा वडिलाचं नाव, आपली असेंब्ली कोणती आहे, आपलं स्टेट, राज्य वगैरे सगळं आपल्याला येथे दाखवण्यात येईल. हे आपल्याला दाखवल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला यामध्ये नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या इथे इथं पर्सनल पर्टिक्युलर्स येतील. यामध्ये आपण जे लिहू ते आपल्या वोटर कार्डवरती छापून येणार आहे. तरी आपल्याला येथे मिस्टेक न करता करेक्ट इन्फॉर्मेशन येथे आपल्याला नोंदवायची आहे व ती जशी आपण नोंदवू तशी आपल्या वोटर कार्डवर छापून येईल. त्यासाठी मित्रांनो, आता आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकण्यासाठी आपल्याला खाली यायचं आहे. इथे आपल्याला बघा, आपल्याला इथे आधार नंबर डिटेल मागितलेली आहे, तिथे आपण क्लिक करून आधार डिटेल टाकू शकतो व खालीच मोबाईल नंबर दिल विचारलेला आहे, तिथे मोबाईल नंबर टाकून आपण ती माहिती साठवायची आहे. तसेच आधार नंबर, मोबाईल नंबर व सोबतच मित्रांनो ऑप्शनलमध्ये आपण आपला ईमेल I डीसुद्धा यामध्ये टाकू शकतो व ही सर्व माहिती एकदा चेक करून घ्यायची आहे मित्रांनो, बरोबर आहे का, कारण ही माहिती आपल्या वोटर कार्डवरती येणार आहे. तर ही माहिती चेक केल्याच्या नंतर आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपण हे ॲप्लिकेशन का सबमिट करत आहे, आपला पत्ता बदलला त्यामुळे करत आहोत का, आपल्याला त्यामध्ये काही करेक्शन करायचं आहे म्हणून करत आहोत का, आपल्याला आपला इपिक बदलायचा आहे किंवा जे आपण डिसेबिलिटी आहे म्हणून आपल्याला ते करायचं आहे. त्यासाठी आपल्याला इथे चार ऑप्शन दिलेले आहेत. आपण एंट्रीजमध्ये करेक्शन करत असल्यामुळे दोन नंबरच्या याला क्लिक करायचं आहे व नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. येथे मोबाईल नंबरवरती क्लिक करून आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. येथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे व व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपला मोबाईल नंबर येथे व्हेरीफाय झालेला आहे. आता आपल्याला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला मित्रांनो येथे डिक्लेरेशन द्यायचं आहे. यामध्ये परत एकदा आपल्याला माहिती चेक करून घ्यायची आहे व डिक्लेरेशन द्यायचं आहे. ते आपल्याला प्लेस ऑफ ॲप्लिकेशन टाकायचं आहे व डनवरती क्लिक करायचं आहे. एकदा आपल्याला पूर्ण माहिती यामध्ये तपासून घ्यायची आहे मित्रांनो. माहिती चेक करून कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. आपला इथे रेफरन्स नंबर I D आहे, त्याची स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, या प्रकारे आपण आता आपल्या मतदान कार्डला आधार कार्ड आणि आपला मोबाईल नंबर जोडलेला आहे. जर आपण मोबाईल नंबर जोडलेला नसेल तर आपण आपलं वोटर कार्ड डाउनलोड करू शकत नाही. तर मित्रांनो, आता या प्रकारे आपण आपला मोबाईल नंबर आपल्या वोटरला जोडलेला आहे. असेल मित्रांनो, यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण मतदान कार्ड कसं डाउनलोड करायचं ते बघणार आहोत.
मित्रांनो, या प्रकारे आपण मतदान कार्डला मोबाईल नंबर लिंक करू शकतो व मतदान कार्ड डाउनलोड करू शकतो. तरी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.